एखाद्या वाहनचालकानं थोडाही नियम चुकवला की वाहतूक पोलीस कायद्याचा बडगा उगारीत त्यावर दंडात्मक कारवाई करतात. वाहतुकीचे नियम पाळा, अतिघाई करू नका, स्वतः बरोबरच इतरांचाही विचार करा अशा सूचना आपण ऐकत असतो. मात्र काही महाभाग काहीही झालं तरी ऐकत नाहीत. सोशल मीडियावर फेमस किंवा व्हायरल होण्यासाठी लोक काय करतील याचा काही नेम नाही. अशात अनेक महानग प्रसिद्धीसाठी स्वतःचा जीव देखील धोक्यात टाकतात. यातील काही जण आपल्या स्टंटमध्ये सफल होतात, तर काहींना जन्माची अद्दल घडते. अशातच तुम्ही आतापर्यंत तरुणांना चालत्या बाईकवर स्टंटबाजी करताना पाहिलं असेल, मात्र आता समोर आलेला व्हिडिओ पाहून तुम्ही नक्की डोक्याला हात लावाल, कारण या व्हिडिओमध्ये चक्क एक काका चालत्या बाईकवर स्टंटबाजी करतोय. त्यानं भरधाव पळणाऱ्या बाईकवर असे असे स्टंट मारले आहेत की ज्यांची आपण कधी कल्पना सुद्धा करू शकणार नाही. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक व्यक्ती आपल्या चालत्या बाईकवर दोन्ही हात सोडून बसला आहे. बरे, याची बसायची पद्धतही खतरनाक आहे. तो बाईकच्या एका बाजूला दोन्ही हात सोडून चक्क हाताची घडी घालून बसले आहे. मध्येच ते येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना हात दाखवत आहे. हे इतकं भयंकर आहे की बघतानाही अंगावर काटा येतो. त्यामुळे काकांचा व्हिडिओ सोशल मीडियावर अधिक व्हायरल झाला आहे. यावेळी अपघात दुर्घटना होण्याची भीती आहे, मात्र हे काका बिनधास्त वाहतुकीचे नियम तोडून सर्रास स्टंटबाजी करत आहेत. थोडा जरी तोल गेला तरी काकांचा मोठा अपघात होऊ शकतो. गाडी कोण चालवतंय, हे काय सुरू आहे, असे प्रश्न एक व्यक्ती दुचाकीवर बसलेल्या व्यक्तीला विचारत आहे. त्यावर ही गाडी रामभरोसे चालली आहे असं उत्तर या व्यक्तीने दिलं आहे.